नमस्कार, आज मी नाश्त्यासाठी बनवली होती पुरी भाजी. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. रेग्युलर घरात आपण पुरी भाजी बनवतो तीच पद्धत आहे. पाहून घ्या मी कशी बनवते आणि तुमची वेगळी काही पद्धत असेल तर माझ्याशी शेअर करा. जे साहित्य अवेलेबल होतं त्यापासूनच मला नाश्ता बनवायचा होता. पटकन लक्षात आलं, चला आपण पुरी भाजी बनवून घेऊया. या ठिकाणी कांदा आणि टमॅटो रफली चॉप करून घेतलेले आहे आणि नंतर चॉपरमध्ये चॉप करायला घातलेले आहे. मी सर्वच कांदा टमॅटो चॉपरमध्ये टाकला होता, पण तो काही पूर्ण बसलेला नाही. थोडेसे टमॅटो काढले आणि मग बाकीचे चॉप करून घेतले. या ठिकाणी उरलेले टमॅटो नंतर मी चिरून घालणार आहे. 4 ते 5 बटाटे या ठिकाणी उकडून घेतलेले आहेत. वेदांतला भूक लागली होती, तो नेहमी विचारायला येत होता आधीमध्ये की आई झालं का, आई झालं का. त्याची घाई वेगळी आणि माझी घाई वेगळी असं सुरू होतं एकंदरीत. या ठिकाणी चॉपरमध्ये बसले नव्हते ते टमॅटो मी बारीक कट करून घेत आहे. कोथिंबीर कट करून घेतलेले आहे. जास्त काही गोष्टी घातलेल्या नाहीत आजच्या भाजीमध्ये, जे सामान होतं त्यापासूनच मला बनवायची होती. या ठिकाणी 4 ते 5 बटाटे उकडून घेतलेले आहेत, साल काढून बारीक चिरून घेतले. नाश्त्याचे तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला बोर होते, मग पुरी भाजी पण पोटभर नाश्ता होतो आणि मुलांसाठी हेल्दी अशी डिश तयार होते. याच पुरी भाजीसाठी जी भाजी बनवतो त्यासाठी बनवणाऱ्या भाजीत मोड आलेली मटकी ही एक वाफ काढून थोडीशी उकळत्या पाण्यातून काढून यामध्ये घातली तरी चवही भाजीची छान येते, पौष्टिक भाजी तयार होते. चला तर मग फोडणीसाठी कढई गरम करून घेऊया. या ठिकाणी फोडणीसाठी मी तेल घालून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीला मोहरी, त्यानंतर जिरं हे व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण चॉप करून घेतलेला कांदा आणि टमॅटो घालून घेत आहे. कांदा टमॅटो परततेवेळी गॅसची फ्लेम ही थोडी बारीक मोठी करत सुरुवातीला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मंद गॅसवरती छान खरपूस परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी कांदा टमॅटो परतून झालेला आहे माझा. बाकी जिन्नस घालायचे आहेत, जास्त काही वापरलेले नाही. हळद आणि गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला कमी जास्त करा, शिवाय आपल्याला आवडत असलेला मसालाही घालू शकता. या ठिकाणी कश्मीरी लाल मिरची पावडर 1 ते 1.5 चमचा घातलेली आहे. यामुळे भाजीला रंग सुरेख येतो आणि भाजी तिखटही होत नाही. मुलांसाठी बनवते त्यामुळे मी हीच पावडर वापरते.
जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल या ठिकाणी तुम्ही तिखट वाढवू शकता. कोथिंबीर घातलेली आहे, चिरून घेतलेला बटाटा आणि हे व्यवस्थित सगळं परतायचं. त्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे. त्यासाठी मी बाजूला एका छोट्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार पाणी घाला. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. ही फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. 1-2 मिनिट अजून हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरम केलेलं पाणी सावकाश सावकाश घालायचं आहे. पाणी घालतेवेळी नेहमी गरम पाणी घाला. जर थंड पाणी घातलं तर चव बिघडते, टेस्टी चविष्ट अशी भाजी लागत नाही. कोणत्याही भाजीत वापरताना पाणी गरम वापरायचे, वरतून घालतो तेव्हा. या ठिकाणी भाजीची कन्सिस्टन्सी बटाट्याची भाजीनंतर घट्ट होते, त्यामुळे मी थोडंसं अजून पाणी ॲड केलेलं आहे. दुसऱ्या गॅसवरती ट्रान्सफर करून या ठिकाणी मी पुऱ्या करायला घेत आहे. आपण जे चपात्याचं पीठ मळतो तेच थोडंसं घट्ट मळून घेतलं आणि मळतेवेळी त्यामध्ये थोडासा ओवा घातला होता. पुरीला चव छान येते आणि पुरी पचायलाही मदत होते. जिरे आणि ओवा नक्की घालून पहा आणि पुरीची चव अवश्य मला कमेंटमध्ये सांगा. या ठिकाणी पुऱ्या तळण्यासाठी तेल घालून घेतलेलं आहे. आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी Ashwini Avatade रेसिपीज या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी हव्या त्या आकारात पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही पुरी लाटतेवेळी पीठ वापरलं तरी चालेल. मी या ठिकाणी थोडंसं तेल लावून पुरी लाटून घेत आहे. पुरी जास्तही पातळ करायची नाही, कारण ही गव्हाच्या पिठाची पुरी असते, ती अतिशय तेलकट होते जास्त पातळ केली तर. थोडीशी जाडसर ठेवायची आहे. या ठिकाणी तळायला टाकलेली आहे आणि अशाच प्रकारे मी दुसऱ्याही पुऱ्या करून घेतल्या. एक एक करून पुरी तळायला घेतलेली आहे. एक केली कढईत तळायला घातलेली आहे. खरपूस अशा पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. जर फक्त कणकेच्या पुऱ्या तुम्हाला आवडत नसतील तर त्यामध्ये थोडासा मैदा ॲड करा, तीही पुरी छान बनते. किंवा रवा आणि मैदा दोन्ही एकत्र मिळून पण पीठ मळले तर पुरी छान होते. शिवाय याच कणकेच्या पिठात थोडासा रवा घातला तर कुरकुरीत अशी पुरी बनते, पण ती जास्त कडक मुलांना आवडत नाही म्हणून मी फक्त कणकेच्या पिठाच्या बनवलेल्या आहेत.
या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार पीठ बनवू शकता. हे पहा, रस्सेदार अशी चमचमीत अशी बटाट्याची भाजी तयार आहे. पुरेही टम्म फुगून तयार आहेत. या ठिकाणी नाश्ता सर्व करत आहे. याच्यासोबत कांदा आणि लिंबू सर्व करायचा आहे. चमचमीत झणझणीत असा नाश्ता तयार आहे, शिवाय पौष्टिकही. या ठिकाणी कांद्याच्या स्लाइस आणि लिंबाची स्लाइस ठेवलेली आहे. नाश्ता कसा वाटला अवश्य कमेंट करून सांगा. चला तर मग नंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.